निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
माऊली फाउंडेशनच्या वतीने आज इथं वृक्षारोपण होते, त्याबद्दल काय सांगा?
प्रथमतः माऊली फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांचे आम्ही समस्त ग्रामस्थ शिंदेवाडी पाटणेवाडी यांच्यातर्फे मनपूर्वक आभार मानतो. त्यांनी आज या ठिकाणी एक सुंदर असा उपक्रम आमच्या गावामध्ये आयोजित केला. या उपक्रमाच्या माध्यमातून त्यांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या उक्तीप्रमाणे वृक्ष लागवडीसाठी जवळपास पन्नास झाडांची या ठिकाणी उपलब्धता करून दिली. यामध्ये आंबा व नारळ, वड, पिंपळ, कांचन अशा प्रकारचे अशा प्रकारचे अनेक झाडं त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. हे झाडं पुढे या झाडांचं संवर्धन करण्याचं पूर्ण जबाबदारी आम्ही आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, आमचं भैरवनाथ मंदिराच्या वतीने व तरुण मंडळाच्या वतीने घेत आहोत. पुनश्च एकदा संपूर्ण माऊली फाउंडेशनची टीम या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांचे आम्ही समस्त ग्रामस्थांच्या वतीने मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
जानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क, निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा collector N A open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य एन ए प्लॉटचा भव्य प्रकल्प, phaltan पासून पाच किलोमीटर अंतरावर, अंतर्गत वीस ते तीस फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, दोन हजार ते सात हजार स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य शांत सुंदर सर्व सोयींयुक्त परिसर, प्रतिगुंठा नऊ पॉईंट नव्याण्णव लाखापासून पुढे. साईट पत्ता सर्वे नंबर वीस सहा, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क विनोद खाडगे, मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. phaltan मधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.